Ganesh Chaturthi हा गणरायाला समर्पित असलेला एक हिंदू सण आहे, जे संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येक भक्ताला वर्षभर गणरायाच्या आगमनाची आतुरता असते. श्री गणेशाचा शुभ दिवस आहे. गणेश चतुर्थीपासून गणेश उत्सवाची सुरुवात होते. हा भारतातील सर्वात लोकप्रिय हिंदू सणांपैकी एक सण आहे. याला विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. गणपती हा भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र आहे. हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, 14 विद्या व 64 कलांचा अधिपती असे मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनानंतर होते. तसेच भक्तांची सर्व विघ्ने तो दूर करतो अशा श्रद्धा असल्याने याला विघ्नहर्ताही म्हणतात. गणेश चतुर्थी सहसा ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान भाद्रपद या हिंदू महिन्यात येते. देशभरात विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, ओडिसा, उत्तर प्रदेश व कर्नाटक एवढंच काय, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडूसह केंद्रशासित प्रदेशात पॉंडिचेरी येथील गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. यंदा ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता सुरू झाली आहे आणि 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता समाप्त होईल. अशा स्थितीत तिथीच्या मान्यतेनुसार शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबरला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरोघरी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा अर्चना केली जाईल. या दिवसापासून पुढील 21 दिवसांपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. Nitin Durgude, the sting operation news, Paratwada.